Rupali, मी तुला सांगतो, जे पाठीमागे तुझा ड्रामा झाला का ते तुझ्या गावातले माणसं आहेत ते.
नाही का? हा का, गावातले ते.
रडू नको,
त्यांनी अजून एकदा मला
रडायचं नाही, नाही रडायचं. तुझं काय म्हणणं मला सांग.
काका, त्यांनी ना मध्ये मला तसंच केलं माहितीये.
हा बरं, मला समजून सांगितलं काय ती. सोड विषय, बोल, उतर खाली. अरे तुझ्यासारख्या धाडसी मुलीला कधी घाबरू नाही, लक्षात ठेव.
काका खरं आहे तुमचं सगळं, पण मध्ये मी माझ्या वडिलांना ते पाणी घेऊन जात होते ना आमच्या वावरात, तर त्यांनी मध्ये मला तसंच केलं.
हा हा,
माझा भाऊ पण होता त्या दिवशी सोबत माझ्या.
मग तुला त्या टायमाला मला फोन करताना आला का?
नाही, फोन नाही करता आलं, पण काका मला तुमच्या प्रोत्साहनाची अजून गरज आहे.
या बाग बाई, माझं काम फार वेगळं आहे. मी जेवढ्या काय मुली असत्याल तेवढ्या मुलीला मी प्रोत्साहन देणारच व्यक्ती आहे. पण रडून भागत नाही, रडायचं नाही. ते मुलं तुझ्या लक्षात आहेत का कोण कोण आहेत ती?
हो,
त्यांनी तू अडवलं परत
परत अडवलं होतं
कुठे?
आमच्या वावराच्या अलीकडं.
बर, तुला त्याचं सांगता येईल का नाव गाव काही?
नाही, नाव ते नाही सांगता येणार, फक्त ओळखते.
ठीक आहे. बरं, त्याचं काही कुठं आसपास शेतामध्ये कुठे गेलेत का, आहेत का काय लक्षात? त्याचं वावर कुठे आहे, काय कुठे आहे का लक्षात?
नाही, मला एवढं.
त्याला एक घाव दोन तुकडे जर तू हाताने जर नाही केले तर गचकंड्या महाराज मला म्हणू नको. काय गचकंड्या महाराज? आणि तुमच्यासारख्या मुलीनं असं धाडसी राहायला पाहिजे, लक्षात ठेव. कळलं का तुला? मग त्याला काय होतं, मारायचं का याला? मारायचं का?
हो, त्यांनी अजून एक गँग तयार केलेली त्यांची.
अजून एक गँग तयार केली आणि तुला काय म्हणलं ते
हो, ते म्हणले की तू आता कुठे जरी भेटलीस तरी तुला ते मारतील.
असं?
हा
ठीक आहे, त्याचं मला ॲड्रेस सांग, माहिती सांग, लगेच चल तू. तुला आहे का लक्षात कुठं थांबते ती?
हा, ते आमच्या वावराच्या अलीकडेच असेल बसलेले, कारण मी ये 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 जा करते ना तिथून.
हा का? बर ठीक आहे, चल बस. त्या आईला इतकं बस गाडी तू पटकन बस, त्याच्यात बघूच काय. किती लांब आहे बाई?
हा, इथंच आहे जवळ, इथं पलीकडे.
कुठं?
हो.
बर बर, घाबरू नको.
नाही.
हा, अजिबात घाबरायचं नाही. आलं पाहिजे वर कुठं काय?
हो. हा काका, काका, ये ये ये, इथं इथे झाड आहे ना इथं.
हा इथंच आहे का? लाव गाडी इथंच आहे की नाही?
हो हो, इथंच लाव. पण काका ते लय लय डेंजर आहेत बघा ते पोरं.
कोण त्याला घाबरतीस तू? हा, त्याला घाबरतीस का? आपण कमी डेंजर माणसं आहेत.
नाही.
मग इथंच आहे ते.
हा, हे इथं पत्र शेड आहे ना, तिथं बसलेले.
चल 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 चल, माझ्या पाठीमागे चल.
बाकीचं काय टेन्शन करायचं नाही.
हो का?
मग तुला माझ्यासारख्या गोष्टी ऐकावं लागतील, चालन बरं बाई?
हम्म.
तुला माझ्या मनासारख्या काही गोष्टी ऐकावं लागतील, चालेल?
ऐकल ना काका. हो.
बरी आता तू कवरच धाडशीपणा करशील, ही खरं खोट?
हो ना, बरोबर आहे ना. हो, खरं आहे ना.
हा, तर मान्य ना तुला?
हो.
तर माझी एकच इच्छा आहे, तुझ्या घरचेची माझी आणखी ओळख नाही.
हा.
बघ माझी तर इच्छा असे बघा, दुश्मनी करून काही फायदा नाही.
हा.
मी कधी असतो कधी नसतो, तुझा जन्म आहे मुलीचा, खरं खोटं आहे.
हो, बरोबर आहे.
त्याच्यामुळं माझी एकच इच्छा आहे, तुझ्या चांगलं स्थळ बघून लग्न करावं, माझी अशी इच्छा आहे.
हम्म.
बघ तुझा विचार आहे, बघ चांगलं स्थळ जर आलं तर सोडू नको.
हम्म.
तुझ्या घरच्याला बी हा विचार सांगतील नाही सांगतील काय मला सांगता येणार नाही, पण माझी जर मनाचं गोष्ट ऐकेल तर मी कोणाचं नुकसान करणार नाही. माझ्या आई शपथ सांगतो बाई, तुझा मुलीचा जन्म आहे, आज मी आहे उद्या नाही आहे, बरोबर आहे की नाही बाई?
हम्म. हम्म. हो, बरोबर आहे. हम्म.
त्या कारणामुळे म्हणतो जर ऐकलंस तर बरोबर.
हम्म.
तुझं काय इच्छा मला एकदाच सांग.
नाही, आता तुम्ही पण बरोबरच बोलताय ना.
हा बरोबर आहे की नाही बाई?
हो.
तर हे दंडी दुश्मन वगैरे हाना माऱ्या अमुक धमुक, तू कशी असते, तो तुला बाहेर शाळेत जायचे किंवा कॉलेज जायचे किंवा कामाधंद्याला जायचे एखाद वेळेस. आता तुझं माझा काही संबंध नाही जवळचा, फक्त तू तू आपण मानलेलो काका म्हणून, तू माझी मुलीप्रमाणेच, मी तुझ्या काकाप्रमाणे, एक बरोबर आहे का नाही?
हो. हो. हो, बरोबर आहे ना.
हा आता पाठीमागं तू म्हणलीस की तुला मारायला माणसं आली होती काय, पण त्याच्यातून तू जीव वाचून पळालीस.
हो. हो.
तो संग छोटा भाऊ होता, जर त्याला एखादा फटका लागला असता, तुला फटका लागला असता, कुणी बघितलं असतं काय?
हा, माझा भाऊ होता माझ्यासोबत. हो, बरोबर आहे.
बघ तुझं काय विचार असतील तर मला कळव, सांग तुझ्या मनाप्रमाणे.
काका, मला तुमचं म्हणणं पटतंय.
हो.
मी माझ्या आई वडिलांना जर त्यांना हे असलं तर मी तुम्हाला माझं म्हणणं कळवल. तुम्ही काय माझं वाटोळं करणार नाही.
आणि जर एखादा मुलगा चांगला माझ्याकडे आला, आणि मुलं माझ्याकडे अवेलेबल चांगले मुलं आहेत, काय माझ्या मित्राचे मुलं आहेत, तशी तू मानेल माझी मुलगी आहेस, तसेच ते माझे मानेल मुलं आहेत, त्यांनी माझ्यावर सोपवलेलं आहे, म्हणून तुला म्हणतो बाई हे झंझटमधून वेगळं होय.
हम्म. हो. हम्म.
तुझ्या मनातलं मला सांग काय आहे ती.
ती दिवशी गेली गाडी ती पळून, पण आता चारही कोपऱ्याला चार जण बसलेत बघ.
हा हा
येऊ दे तो दाढीवाला आला तर चायला तर या दणक्याने थोबड हाणतो गाडी मी आता.
हान हान हान, नाही तुला माग.
तो काय
हो, त्या माग आहेत आम्ही.
राम राम, फक्त तुम्ही पळून नका जाऊ.
हा, अरे मी पळून जात नाही, तू जाणारच का पळून?
हो
नाही नाही, तू फक्त पुढे चल,
आणि हे बी जात नाही.
तुम्ही पळून गेल्यावर मग लपडा होईल दुसरा.
अरे पळूनच जात नाही,
आम्ही नसतो जात पळून.
तुम्ही थांबा फक्त, थांबा फक्त तुम्ही, हो, थांबा,
फक्त त्याला हाणायचं काम करतो. हा चल, अरे तू घाबरू नको रे, मी तुझ्या पाठी माग आहे. कोणता दादा येतो ते येऊ दे, तू काम भ्यायला लागलास.
भेट नाही मी.
हा मग चल, त्याला हाणायचे आपल्याला कोणत्या हाती जाय.
हो तू बी राहा रे.
हा
त्या मागच मी. अय बाबा, पण ते कुठले आहेत काय आहेत मला काय माहित नाही ना.
आणि यायलास का काय? तू भ्यायला लागलास का काय? मी उभा राहतो पुरी.
घेऊ नको तू.
अरे ती पोरगी असून तिने माझ्या भावाला हाणलंय आणि दोघा तिका माझ्या मित्राला बी हाणलंय पुन्हा तिने.
हा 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 हा
हा पोरगी असून हाणलंय तिने. तिचा बदला मी घेणारच आहे. बदला तर घेणार आहे, पण लग्न तीच संगच करणार आहे. आणि जर माझ्या संग नाही आलं तर पळून नेईन मी, पण लग्न तीच संगच करणार आहे मी. अपमानाचा बदला म्हणजे बदलाच घेणार तीच संग. हो हे बघा बरं का, ती कधी येईन ते काही सांगू शकत नाहीत.
हा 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 हा.
ना गावाने जातोय बघ ती, पण ती 101% येणार. आणि ते दाढीवाला संघ असणार, त्या दाढीवाल्याला तुम्ही भेऊ नका गड्या.
आज मी भेटत नाही.
हा त्याला हाणायचंय. आणि तुम्हाला एक सांगतो, आणि आपण काय केलेलं आहे, चारी कोपऱ्याला चार चार ठिकाणी पोरं बसलेले आणि पोरं आपले हायत, तुम्ही दोघं संघ राहा, पोरं हायत, भेऊ नका, तुम्ही माझ्या संग चला फक्त.
हा हा हो. हा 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 हा. आज तुझ्या संग तुझ्या भावानी जातो ना मी, तू काम चांग घ्यायला लागला.
त्या संगत चला चल.
चल. अय थांब थांब, आपण तिघच का?
मग काय झालं, पोरं आहेत ना पुढे,
आज तो दाढीवाला लय हाणतो म्हणा.
मग हाणते ना, ये दंडका बघ ना, ये दंड
हा पोराला फोन लावा आधी. पोरं आहेत ना?
पुढं उभं केलेले. चल मी आहे, चल.
अरे खरं सांग बाबा, त्यांच्या हात्यार बित्यार असताना आपल्याकडे तर काहीच बी नाही, कुऱ्हाड नाही, तलवार नाही.
हा खरं आहे तर
पोरं आहेत आपल्या पुढे, चला तुम्ही, चला चला, हा चला चला, हा चला बरं तुम्ही.
आहेत ना? हा, चल मग मी भेट नाही, चल सगळ्या पुरी होतो मी. हा खरं सांग, पोरं ये रे का नाही? नाही तर आपल्या घरी चल. कवरच्या पोराची विश्वासावर बसायचे.
त्या पोरसोबत तो खरंच लफडा आहे काय? कसं काय तिचा मार खाल्लाय? तू आम्हाला मार खाऊ घालतो का तिचा? तिथं पोरं बी नाही तर काय नाही तर काय तर म्हणतो चार ठिकाणी पोरं बसवले तर आम्हाला का नुसतं गांडवा लागला काय तू?
हाय बाबा लफड, लफड हाणल्याशिवाय असल्याशिवाय काय हाणलं काय तिने मला? लफड हाय बाबा मग, पण त्या दाढीवाल्याने गोळ केलाय बघ सर. ह्यो हो मग वावर आहे, शिवार आहे, सगळं आहे, काय त्यांच्या धमक करले की दाढीवाल्याने गोळ केलाय बघ सगळा.
मग तेच मी बी म्हणतो.
हो नाही तर लफड आहे, सगळं आहे. तुम्हाला पाया पडून सांगतो भाऊ एक.
हा हा
हो आता दाढीवाल्याला बघून तुम्ही पळू नका फक्त. हो नाही तर आपल्याकडे सगळे पैसा आहे, अडकाय पोर आहे सगळे, तर दाढीवाल्याला बघून तुम्ही पळू नका.
हा हा मी नाही पळत. हा आज मी असलो काम घाबरायला लागलो, मी भेट नाही.
तुम्ही जर पळाले ना टायमाला मग सगळा वासून भाव होईन बरं का.
हा नाही नाही
तुम्हाला आधीच सांगायला हो, पळू गिळू नका. हो बरं का.
नाही नाही मी नाही जात, मी नाही जात.
दन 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 ठोकायचं यायला तो. मी आहे पाठीमागं, असू दे, चल गपचिप.
काका ते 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 तिथे. काका त्यांचा हेच आकडा असतो, हेच वावर आहे त्यांचं, ते इथंच आसपास असते. कुठे गेलेत का माहिती आज?
बर बर, थांब थांब, इथं असतेच ते.
हो
बर, हे पाईप घे आणि मी फक्त उभा राहणार, फक्त मी काय धन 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 चालू कर.
हो हो
तर असं चालू करा त्यांना करायचं की त्यांनी परत नादला केलं नाही पाहिजे. काय लक्षात ठेवून.
हो.
तर बघ त्याला कुठं ते ती, मी बघतो इकडे जायला कुठे ते.
काका तुम्हाला खरं सांगते, ते इथंच असते ते. काका त्यांनी मला आणि माझ्या भावाला भर रस्त्यात मारलेलं आहे. एका एकांची ना चमडीच लढवणार आहे मी. पण काय माहिती कुठे ते इथंच असते ते सगळे. थांबा काका तुम्ही,
ये बाई ये, बस ताण घेऊ नको, ये. पण हेच आकडा आहे का त्यांचा?
काय माहिती कुठं गेलेत. हो काका हेच आहे.
हेच आकडा आहे ना?
हो आज काय माहिती कुठं मेलेत सगळे.
काय बोलू नको, येतील म्हणजे येतील ते. आपण अर्धा घंटा वाट बघू त्यांची, बस.
काका तुम्हाला खरं सांगते मी, कारण भर रस्त्यामध्ये त्यांनी मला आणि माझ्या भावालाही केलेलं आहे. फक्त काका तुम्ही माझ्या पाठीशी उभा राहा, एका एकांना मी तोडणार.
तू तुझी बोललीस हे 100% खरं आहे, पण माझ्या बेसवर राहू नको तू. तुझं बी काय तू स्वतःचं अस्तित्व पाहिजे का नाही काय? हा तू असं एक मुलगी आहे, समजा दोन मुली, तुझी पण गँग तयार कर आणि असं टुकर पोरांना ना तू आपण धडाधड शिकवलं पाहिजे, लक्षात ठेव. ये
काका आज तुम्ही बघतच राहा, नाही एक एक जणांचा काटा काढला ना मी पण नावाची धाडसी नाही. धाडसी.
काय रे, अरे थांब ना, पाणी घेऊन आलो मी प्यायला. ताण लागली इथं आणलं आणलं तसंच. थांब मी पाणी घेऊन आलो. आलो लगेच. मायला त्यांना नेऊन देतो आता. बाबो बाबा बाबा, पाणीच नाही कशाला आणलं असं करून मायला ह्यानी याच्याकडे गेला बघतोच येते आता. काय येते भाड्याची
काका त्यांची किती बी गँग असू द्या, माझ्या पुढे हरणार असते. मला पण म्हणतात धाडसी.
मायला काय करावं बाबा आता, पाणी तर नाही, मायला पाणी तर नाही दिसलं ना. अय पाहिले ते दाढीवर आलाय. अय यार पाय ना ते दाढीवर ते आला.
काका मी म्हणलं ना तुम्हाला ते इथंच असते, त्यांचा जायचा रोडच आहे.
चला जायच्याकडे चल, पण माझं ऐक, एक घाव
हो दोन तुकडे.
अरे अय तिथं तिथं ते पोरगी ते आलेत ना, तिथं तिथं ते पोरगी ते आले.
काय ऐ काय झालंय? कुठं कुठं? चल तू चल
अरे बाबा मी येत नाही रे बाबा.
यायला काय झालं येऊन चल बघू आपण काय होतंय त्यांची.
आर आर मला बघ ना, मग चप्पल बी तिथं पली मला लागलं पाय त्यांनी. ते बघ ना. अय मला येते. अय मला येते.
आमना पुढे होय पुढे काय तू होय पुढे होय, मी आहे, मी आहे माग आहे तुमच्या.
थांब थांब. अय अरे ह्यानी आणलं ह्याला होती पुढे आपणच व्हायचं काय? मी नाही रे बाबा.
चला हो पुढे होय ना, तू होय पुढे चल.
अय थांब, मग इथं चप्पल पडली होती घालून.
होय तू पुढे मागा तरी बोल लागला
अय चल होय पुढे.
हेच पोरत,
तुम्ही म्हणला तो पाठीमागे
मग
हो हेच,
चला चला चला
बाबा
हेच घाबरू नको,
आज तो येत बोलून आणलंस मला.
चला बाबा चला.
थांब मग चप्पल घालू दे बाबा. तिथं येतो माझी काठी नेऊन पडली होती.
तू होय पुढे ऐकत ऐक तू होय.
मग लय बोल लागला सुद्धा बाबा. हाय सर तसं तू होय पुढे
तुम्ही काय म्हणले तुझ्या मा
हेच पोरत ते हेच का?
हो हेच आहेत ते. हो
बर बर बर, ये ना पुढे, ये ये ना पुढे. कोण आहे?
बघ ना काय तर तुझ बघ. अरे बघ ना तू, तोच आणलं आम्हाला, आम्ही नाही बघत.
होय आता पुढं तू होय पुढं.
हा होय पुढे होय होय. तू या दम नव्हता तर कशाला आणलंस आम्हाला? होय बाबा बाजूला.
ना चल ना असं कसं करा, चल ना बाबा आहे
हा या बाजूला होय बाबा.
चल रे ऐकत
तू आलास
मी नाही बाबा येत.
हे काठी घे तू चल ना, चल ना बाबा आहे
नाही ना मी नाही येत, मी नाही येत. तिला मारतो मारतो भुलून आणलंस आम्हाला.
इतका फरक पडतोय धाडसी.
खरंय.
तू म्हणला होतास ना
म्हणलं
हा काय करेल तू?
हा
हो हो भाऊ
होय बाबा
थांब, पळ नको. इकडे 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 ते इकडे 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 मागे मागे.
बोला ना. ओ नको.
इकडे बरोबर आहे, इकडे हे तिघात हे हेच का हे?
हो, हेच आहे ते तिघं.
हा मेन आहे का?
हा, हाच आहे तो मेन.
हाच आहे का? काय रेशीला मारलंस तू? हा वाढ
चल.
नाही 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 ना. अरे बापरे.
का त्या दिवशी तू मला हाणलं होता? मला माझ्या भावाला हाणलं.
शांत राहा, गडबड करू नका.
मला
पळालात ना पाय मोडीन भाई.
मी नव्हतो.
आयो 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 आयो. अरे पळा ना.
हा
आम्हाला काय माहित नाही मामा, त्यासोबत आणलं होतं फक्त.
हा तुम्हाला एकल्या पोरला बघून मारा जमतं का रे?
नाही, आम्हाला काय
हा
हो ऐका ना, त्या दिवशी मला काय माहित नव्हतं, फक्त तो मला वावरात जायचं म्हणून गाडी आणलं
माहित नाही हो.
वावर जायचं का?
होतं.
धाडशी इकडे बघायचं
हो मी नव्हतो, हो बोलू नका, हो मी
मी नव्हतो.
इकडं धर त्याला, वाढ त्याला,
नव्हतो, तुमच्या पाया पडतो. ऐका, मी
रे.
वाढ वाढ.
नव्हतो, तुमच्या पाया पडतो. मी नव्हतो.
अरे लय तिथे जाऊ रे,
मी नाही काय केलं बाबा.
लय मारझोड करू नको ना रे.
बाबा
हा काय उठ उठ, चल उठ, चल पुढं चल चल चल.
उठतो उठतो मी उठतो. माहिती पडला.
अरे चल पुढं, चप्पल वाल्या उठ रे, उठ.
आयो नाही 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 नाही.
थांब थांब तिथे थांब, पळू नको लय लांब पळू नको. ए पोरी चल, यायला विचार.
का रे, त्या दिवशी ना तुम्हाला चरबी चढली होती ना, तुम्हाला म्हणलं होतं माझ्या नादी लागू नका म्हणून. का त्या दिवशी फक्त आणि फक्त माझा भाऊ सोबत होता, नाहीतर तुमच्या तिघांची ना तिथं तुमची चरबी लोळवली असती. फक्त विषय माझ्या भावावर थांबलाय म्हणून, फक्त माझा भाऊ होता त्या दिवशी सोबत, नाहीतर तुमच्या तिघांची ना तिथंच वाट लावली असती मी.
मी नव्हतो, दुसरं कोणी असेल. मी नव्हतो पण होतोच का रे आपण खरं सांग.
नाही नाही,
मी तर नव्हतो, आता होतं काय सांगतेच ना बाबा,
मी बी नव्हतो ना बाबा. आहे मग तसं काम करायला लागलात मला. मी नव्हतो, दुसरं कोणी असेल.
मला ना माहित.
शेंगुळे हो, खरं सांगा कोण कोण होती?
आम्ही मी नव्हतो, मी
हा
आम्हाला काय माहित.
नव्हतो,
तू त्या दिवशी माझ्यासमोर होतास आणि तू ह्या पोरला म्हणतोस की मी नव्हतो म्हणून.
नव्हतो नव्हतो.
ही वेडी मुलगी का काही सांगायला?
नाही, दुसरं कोणी असेल ना.
हा आता बरं आहे?
मी नव्हतो नव्हतो मी नव्हतो, खरंच नव्हतो
मी नव्हतो,
हा खरं सांग, खरं सांग.
नव्हतो नव्हतो खरंच नव्हतो. दुसरं कोणी असेल.
हा ही मुलगी खोट सांगायला लागली का?
गैरसमज झाला होता तुम्हाला काही. मलाच नाही माहित.
का रे
मी नव्हतो,
मी नव्हतो.
कोण नव्हतं?
मी नव्हतो, मी नव्हतो,
हा
विचार यांना, मी नव्हतो.
मी नव्हतो, ते तर मी नव्हतो.
माझं चोदा हो, जर पोरीला तुम्ही त्रास जर दिला इथून पुढं ती मुलगी एकली फिरन किंवा हिच्या व्यतिरिक्त दुसरी मुलगी असन, तुम्हाला माय बहीण असेल का नाही?
नाही नाही आता नाही.
आई
हा जर कुण्या मुलाचा त्रास जर तुम्ही दिला, ह्या मुलीने जर बघितलं आणि तिने मला सांगितलं तर तुम्हाला ना अरे हा तुम्हाला पुढच्या वेळेस चालता येणार नाही. यावेळेस तुम्हाला सोडतो. आणि तू तू तर मी ऐकलं गँग तयार केलीस म्हणून.
नाही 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 मी नाही नाही मी नाही केली.
हा अरे
येते कसं नाही आम्ही.
मी नव्हतो, मी नव्हतो, येत होतो, मी नव्हतो.
नाही मी नाही तयार केली.
हा होय
नाही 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 मी नाही तयार केली.
काय
नाही नाही
आम्हाला माहित.
खरं सांगा तुम्ही गँग तयार.
नाही नाही.
गेली खरं
नाही नाही ना, नाही ना,
नाही आम्हाला
हा?
नाही नाही
गरज गरज
खरं सांग.
नाही
आम्हाला माहित नाही.
आम्हाला माहिती.
नाही हो. असे दोघं जण आहेत.
ए, तुला लाज वाटते की दोन्ही पाच जीवाला तू आता आणलं आमचं नाव सांगायला कशाला घेऊन आला रे बाबा?
नाही नाही, हे दोघं जण आहेत. गँग बँग काय नाही तयार.
आणलं तर आणलं बाबा तुला.
हा, नाही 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 ना.
उठ, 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 उठ.
नाही, चला चला बाय.
हे बघा मुलींना, असल्या गाव गुंडाला घेऊन चालणारच नाही. असल्या टुकार मुलांना पायाखाली तुडूनच पुढे निघला पाहिजे, हाय की नाही काका?
हेच खरंय बाई, तुझ्यासारख्या मुली अनेक आहेत आणि त्यांनी हे धडा शिकवावा. चाल.